रामकृष्ण हरी मंडळी, तर आपण निघालो होतो आज वेळापूर येथे. तर आपली दिंडी फारच स्लो चालत होती, म्हणून म्हणलं आपले तरुण मंडळी, आपले कार्यकर्ते होते सिद्धू भाऊ आणि किसू भाऊ, म्हणलं चला बरं आपण झेंडे घेऊया. मस्तपैकी आम्ही झेंडे घेतले, तर मागचे लागले आरडाला, ए ए पळू नका. मग काय आम्ही आलो, झेंडे दिले झेंडे करायच्या हातात झेंडे. म्हणलं चला आपण मस्तपैकी नाचत गाचत जाऊया आता. मस्तपैकी फारच आनंदी झाले ते वारकरी पण आपले, मस्त नाचत गाचत जाऊ लागले. मग आपण म्हणलं चला, मस्त ठेपा वगैरे झालेला आहे आपला, तर आपण पोहोचलो होतो. आज आपलं ठिकाण होतं माऊलीच्या इसाव्याच्या जागेवर. तर मग वेळापूरमध्ये मस्तपैकी माऊलीच्या इसाव्या जागेवर पोहोचलो आम्ही. मग दिंडीला थांबले, जसं कार्यक्रम चालू होता काहीतरी, म्हणलं ऐकूया मस्तपैकी. मग फायनली मा मित्रांनो, तर आलती मला पालखी, माऊलींची पालखी. तर मस्त भारूड वगैरे काहीतरी चालू होतं. मस्तपैकी भारूड वगैरे ऐकलं आपण, म्हणलं आयला नंबर एकच दिसतं. मग आपल्या महाराजाचं दिंडीमध्ये एका महाराजाचं कीर्तनचं होतं, मस्तपैकी कीर्तन वगैरे ऐकलं, एकदम भारी कीर्तन होतं. मग आपण आलो स्वयंपाकाकडे, तर मस्तपैकी स्वयंपाक वगैरे चालू होता. तर मस्तपैकी आज बासुंदी होती, काजू बदाम टाकून मस्तपैकी बासुंदी आणली.